मी तुम्ही आता फारच खोलात चालला आहात म्हणून तुम्हाला एक सांगतो की फसवं समाधान हवं असेल तर घ्या. दाखला मिळाल्यानंतर त्याच्या आधारे निवडणूक, ऍडमिशन, नोकरी मिळत नाही. त्यासाठी पडताळणी लागते, व्हेरिफिकेशन लागतं. जे व्हेरिफिकेशन मिळताना सगळं बारीक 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 पाहिलं जातं. त्यातले बरेच दाखले समाधान मिळाला, कुणबी दाखला मिळाला, पण व्हेरिफिकेशन मध्ये टिकत नाही. त्यामुळे लगेच या दाखल्यावर निवडणुका लढवता येणार नाहीत. पण पुन्हा एकदा मुख्यमंत्री हे फारच पॉझिटिव्ह आहे. जसं त्यांनी काल ऍडमिशनचं सहा महिने एक्सटेन्शन दिलं, तर सहा महिने एक्सटेन्शन देतील, पण सहा महिन्यानंतर का होईना जर नोंदी नीट जुळल्या नाहीत तर निवडणूक रद्द होईल. मी अगदी स्पष्टच सांगतो की जर दहा टक्के एस सी बी सी मध्ये, पूर्वीच्या ई डब्ल्यू एस मध्ये सगळं होतं, काय नव्हतं सांगू तुम्हाला, पॉलिटिकल आरक्षण.
सर,
आता सगळी जी चालली धडपड ती पॉलिटिकल आरक्षणासाठी चालली. आम्हा आम्हाला आम्हाला गावचं सरपंच व्हायचं, पण व्हा ना, कायद्याच्या चौकटीत व्हा, नाही तर व्हाल आणि सहा महिन्यांनी कॅन्सल होईल.
मुख्यमंत्री जातील.
सगळे सोयरेच्या बाबतीमध्ये जो निर्णय झाला तो निर्णय त्यावेळचे मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेनी आणि त्यानंतर त्यांचे त्यावेळेचे दोन सहकारी आणि आता मुख्यमंत्री देवेंद्र असल्यामुळे आताचे दोन सहकारी यांनी शंभर टक्के व्यवहारात आणलेला आहे. सगळे सो मी रात्रभर त्या दिवशी जागा होतो, तर मी उपसमितीचा अध्यक्ष होतो. रात्रभर मला ड्राफ्ट यायचा. त्यावेळेला जे सेक्रेटरी होते ते सारखं मला पाठवायचे. एकनाथजींनी सांगितलं होतं की दादा दाखवून ओके करा. तर त्याच्यातलं वाक्य न वाक्य मला पाठ आहे, तुम्हाला पाठ पण नाही, तुम्हाला काढावं लागतं. त्याच्यामध्ये सगळे सोयरे वडिलांकडून असा शब्द आहे की जो सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे. आपला देश मध्ये एकदा बदलायचा असेल तर बदला, आपला देश हा पितृसत्ताक आहे. फक्त दोन राज्य आपल्या देशामध्ये पूर्-, पूर्वांचलातली पूर्वेकडची आहेत की जिथे मातृसत्ताक आहे, की जिथे लग्न झाल्यानंतर पोरगा बायकोकडे राहायला जातो, बाकी आपण सगळेजण लग्न झाल्यानंतर आपली बायको आपल्या घरी आणतो. त्यामुळे आपली सगळी पद्धती जी आहे, कायदा जो आहे, घटना अशी सांगते की आपली सिस्टीम पितृसत्ताक आहे. पितृसत्ताक प्रमाणे सगळे सोयरेची शंभर टक्के अंमलबजावणी झाली आहे. त्याच्या बाबतीत होत नाही, त्या प्रशांत परांजपेंच्या बाबतीत झाली नाही. तर त्यांनी जाऊन सांगायचं असतं की अहो आता सगळे सोयरे लागतो ना, तो वडिलांकडून लागतो, आईकडून नाही लागत. मुलगी लग्न होऊन, मी कुणबी आहे समजा, माझी मुलगी लग्न होऊन मराठ्यात गेली तर ती कुणबी होत नाही. पण कुणबी घरातली मुलगी माझ्याकडे आली तर ती मराठा होत नाही, ती कुणबी होत. हा कायदा समजून घेणार की नाही मला काहीच कळत नाही. पवारांचं आयुष्यभर राजकारण धकवण्यामध्ये झालं. मी ग्रामीण माणूस असल्यामुळे ग्रामीण शब्दात धकवणं म्हणजे काय, आजचा दिवस काढून घ्या.
तमिळनाडूला मिळालेलं आरक्षण आजही सुप्रीम कोर्टात आहे, आजही सुप्रीम कोर्ट, त्याचा निर्णय लागला नाही, आजही सुप्रीम कोर्टात. आणि त्यामुळे ते जेव्हा केव्हा येईल ना ऐरणी होतं ते पण जाईल. याचं कारण जोपर्यंत आपली घटना आणि घटना म्हणण्यापेक्षा त्या त्यावर दिलेले सुप्रीम कोर्टाचे निर्णय हे पन्नास टक्के एक्सिड करायला देत नाही. एकदाच सुप्रीम कोर्टाने पन्नास टक्के एक्सिड दिलं ते आपण घालून बसलो. That is E W S, आर्थिकदृष्ट्या मागासांचे वर्ष वर्षाला आई वडिलांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी असणाऱ्यांचे आरक्षण सुप्रीम कोर्टाने मस्त शिक्कामोर्तब केलंय, ते खरं मराठ्यांचं आरक्षण आहे.